जर तुझ्या मनात अजून थोडा जरी पश्चाताप उरलाय ना, तर ही रील थांबवू नकोस. फक्त एकदा स्वतःला विचार, या वर्षी तू स्वतःसाठी काय केलंस? घर, मूल, स्वयंपाक, जबाबदाऱ्या सगळ्यांसाठी धावलीस, पण तुझ्या स्वप्नांसाठी? मनात विचार हजार, प्लॅनिंग खूप, पण ॲक्शन मात्र झिरो. आणि म्हणून आज तू दोन रस्त्यावर उभी आहेस. पहिला रस्ता, जिथून तू नवऱ्याच्या सोबत उभी राहून घराला आर्थिक आधार देऊ शकतेस. दुसरा रस्ता, जिथून तुझं आयुष्य तसंच राहणार, रोजचं रुटीन, तीस चक्र आणि तुझी हरवलेली ओळख. कडू आहे पण सत्य आहे. आज तू बदलली नाहीस तर कोणताच दिवस, कोणतंही वर्ष तुझं आयुष्य बदलणार नाही. Skill शिकायचं की नाही हा पूर्णपणे तुझा निर्णय. वेळ थांबत नाही, संधी वाट बघत नाहीत आणि कारणं कधीच घर चालवत नाहीत. लक्षात ठेव, तू घर चालवतेस हा तुझा अभिमान आहे, पण घराच्या स्वप्नांना गती देणं ही तुझी ताकद आहे. जर तू खरंच सिरियस आहेस तर कमेंटमध्ये स्टार्ट लिही. मी तुला हाय इन्कम स्किल सांगेन ज्यामुळे तू घर बसल्या कमवायला सुरुवात करू शकशील.